हां, बोला बोला.
टोस्ट बटर काजू यावर.
बघा, टोस्ट बटर काजू वेअर. आणि हे दादा मला वाटतं माझ्या लहानपणापासून, बरोबर ना?
हो.
लहानपणापासून आहे. आणि असे हे टोस्ट बटर घेऊन येतात. खरी खरी मेहनत आहे ही खरी म्हणजे. आता पूर्वी माहिती आहे मला, काजू घेऊन जायचे, बरोबर ना? आणि त्याच्याबद्दल आम्हाला पैसे मिळायचे. आणि खरंच तुम्हाला सांगतो, काळी चहा आणि जो बटर आहे, हा जो बटर आहे किंवा हा जो टोस्ट आहे, तो बुडून खाण्याची मजा आहे ना, ती वेगळीच मजा आहे. आणि मला अजून आठवते, हे दादा आम्हाला त्यावेळी आम्ही लहान असताना नानकटाई द्यायचे फ्रीमध्ये. आणि त्यांचा स्टॉप होता तिकडे मावशीकडे, आमच्याकडे थांबायचे, बरोबर ना? दाखवा ना दादा, काय काय आहे आजच्या याच्यामध्ये, दाखवा जरा काय काय. हे बघा, ह्या काजू आहेत. म्हणजे काही जण काजू देतात आणि त्याच्यावरती तुम्ही बटर देता, बरोबर ना?
हो. बरोबर.
आणि काही जण विकतात पण. आता रेट काय चालू आहे सध्या?
100 रुपये.
100 रुपये किलो काजू, बाप रे.
कमी आहे रेट.
कमी आहे, कारण आमच्या वेळी 30 आणि 40 होता, म्हणजे आता वाढला आहे.
माझी 150 रुपये किलो 2 वर्ष होता.
150 150 होता. मग तुम्ही या काजू घेऊन कुठे जाता? म्हणजे विकता डायरेक्ट होलसेलरला. आणि काय काय दाखवा, नानकटे कुठे आहे?
नाही नाही, संपलं.
आणि आता बटर आहेत का फक्त?
बटर फक्त राहिला.
बटर आणि हे ब्रेड. ब्रेड काय ब्राऊन ब्रेड आहे?
हो.
ब्राऊन ब्रेड ब्राऊन नाही ना?
नाही, ब्राऊन नाही.
नाही, ब्राऊन सारखं दिसतं म्हणून म्हटलं. म्हणजे हा ब्रेड हा नवीन कॅटेगरी यांनी ॲड केली. पण मला वाटतं संपूर्ण कोकणातल्या लोकांना माहिती असेल की अशा पद्धतीचे असू दे, उत्तर प्रदेश मेहनत करतात.
एक व्हिडिओ ॲड करतो मी. हे बाहेर हे नानकेट आहे ना? नाही, नानकेट आहे. अरे यार.
आणि खरंच ज्याने ज्याने कोणी त्या काळ्या चहाबरोबर हे टोस्ट आणि हे जे बटर आहे ज्यांनी ज्यांनी बुडून काढलेत नाही त्याने तरी या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
खरेदी केली.
खरं सांगतो तुम्हाला, त्या चहाबरोबर हा जो बटर आहे, हा बटर आणि जो टोस्ट असा लांब असतो तो बुडून खाण्याची मजा आहे ना, किंवा चहाबरोबर घावणे आम्ही बनवतो ती जी बुडून खाण्याची मजा आहे ना, ती मजा खरंच कशात नाही. Thank you, धन्यवाद. आणि हा बटर आम्ही टेस्ट करू.
हे विकत घे ना बटर आता.
Thank you, धन्यवाद.